या अगोदर आपण घातांक विषयीचे नियम पाहिलेले आहेत. आज आपण घातांक या पाठामधले जे काही उदाहरणं आहेत याबद्दलची माहिती पाहूया. बघा, पहिले उदाहरण आहे 8 गुणिले 2 एक्स बरोबर 2चा 8वा घात. मग नियम काय सांगतो, दिलेल्या घातांकामध्ये जर पाया समान असेल आणि जर तो गुणाकार असेल तर अशा वेळेस काय होते, घातांची बेरीज होते. पण या ठिकाणी हे 2 इथं आहे, इथं 8 आहे. मग मला काय करावं लागतं, या 2ला मला, या 8ला मला 2 बनावं लागतं. मी कसं बनणार मग, 2चा वर्ग 4 आहे आणि 2चा घन किती आहे, 8 आहे. मग मी 8 बरोबर हे लिहू शकतो, लिहिणार मग आता 2चा घन गुणिले 2चा एक्सवा घात बरोबर 2चा 8वा घात. संपलं. आता बघा काय करायचं या ठिकाणी, हे पाया समान आहे बघा, हे 2 आहे, हे 2 आहे, हे 2 आहे. मग पाया समान असताना काय होते, घातांकाची बेरीज होते. 3 अधिक एक्स बरोबर 8. मग तुम्हाला माहित आहे याच्यासमोर चिन्ह कोणतं म्हणजे प्लसचा आहे, ज्यावेळेस हा इकडे जाईल हा मायनस होईल, म्हणजे एक्स बरोबर 8 वजा 3, 8 वरून 3 गेले उरलं किती, 5 उरले, म्हणजे एक्स बरोबर 5 उरले. लक्षात ठेवा, पण कसे 5 उरले, अधिक 5 उरले, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक सी येईल. आता हे पहा, 3चा चौथा घात गुणिले 9चा 8वा घात आहे. इथं 3 छोटा आहे, मला 3ला इथं 9 आहे, मला या 9ला मला काय करून 3 बनवायचं आहे, मला माहित आहे. 3चा वर्ग 9 आहे, संपलं. मी या 3 9 ऐवजी मी हे 3 असं लिहू शकतो. मग लिहायचं कसं लिहायचं, मग 3चा चौथा घात गुणिले 3चा वर्ग 9 आहे आणि याचा पुन्हा काय बघा हे 8 आहे, 8 असं मांडलं. याच्या पुढे काय म्हणलं याने 3x असं सांगितलेलं आहे, मांडा. आता सगळ्यांचे पाये समान झालेले आहेत, विषय खल्लास. पण त्याच्यापूर्वी आपण शिकलेलं होतं, ज्यावेळेस अशा प्रकारे संख्या असेल, घाताचा घात असेल तर त्यावेळेस काय करतो आपण, या दोघांचा गुणाकार करतो. म्हणजे काय उत्तर येईल, 3चा चौथा गुणिले 3चा 8, 8 दुनी 16 बरोबर 3चा एक्स. आता सांगितलं मी. आता सगळ्यांचा इथे काय आहे, घात पाया कसा समान आहे, म्हणजे काय सांगतो, गुणाकारामध्ये पाया समान असताना घाताची सरळ सरळ बेरीज करायची. 4 अधिक 16 बरोबर एक्स.
हे किती आलं मग? हे 20 आलं. एक्स बरोबर किती आलं मग? हे 20 आलं. अशा प्रकारे मुलांना सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर असेल. आता बघा या ठिकाणी हे तर लय सोपं आहे. का सोपं आहे की यांनी ऑलरेडी तुम्हाला पोरांनो इथं पाया समान दिलेला आहे, डोक्याला ताण घ्यायचं नाही. मग काय होणार, गुणाकारामध्ये पाया समान असताना सरळ सरळ घाताची बेरीज होते. तुम्ही फक्त हे वरलंच या ठिकाणी डायरेक्ट घ्यायचं आणि कार्यक्रम संपवायचा. 5 अधिक 2 बरोबर एक्स, किती उरलं मग? 7, एक्स बरोबर 7 उरले, एक्स बरोबर 7 उरले. पर्याय क्रमांक बी. आता तुम्हाला जसं याची जास्त माहिती होईल तसं तुम्ही लवकर सोडवणार. आता हे थोडंसं किचकट आहे, हे थोडं लक्षपूर्वक बघा. आता बघा इथं 2 आहे, इथं 8 आहे. मी तुम्हाला सांगितलंय की ज्या ठिकाणी तुम्हाला ऍडजस्टमेंटची आवश्यकता असते अशा अशा वेळेस घातांकामध्ये वर्ग वर्ग घन, त्याचा अजून पुढे चौथा घात म्हणा पाचवा घात, ते आठवायचा. इथं 8 आहे, हे 8 कसं घेता येते मला? 2चा घन 8 येते, मी असं मांडू शकतो, काहीच विषय नाही. मग 2x गुणिले इथं काय करणार मी, 2चा हा काय आहे, 2चा घन आहे, मग याचा काय आहे पुन्हा 1/5 आहे, बरोबर. इथं काय आहे 2 1/5 आहे. झाले बघा इथं काय झालं, सगळ्यांचे पाय सारखे झाले. इथं 2 आला, इथं 2 आला, इथं 2 आला. आता काय विषय खलास. आता या दोघांमध्ये काय असते, गुणाकार असते. मग काय उरलं एक्स. बघा पाया समान असताना गुणाकारामध्ये घाताची बेरीज करावी हा नियम आहे. 3x अधिक हे 3/5. तुम्हाला प्रश्न पडला सर तुम्ही 3/5 घेतले तर मुलांच्या खाली काय म्हणजे 1 असते, हा वर गेला, 3 गुणिले 3 झालं वर आणि खाली 5 आला, 3/5. हे किती आला 1/5. आता सरळ सरळ तुम्हाला सांगतो, इथं अधिक मध्ये आहे, तुम्हाला मी शिकवलंय बेसिक मध्ये तुम्हाला शिकवलंय, जागा बदलली की वजाबाकी होणार, इकडे वजा होणार 1/5, इथं अधिक आहे वजा होणार 3/5. हे एक्स प्लस खाली येणार एक्स बरोबर. मग तुम्हाला माहित आहे हा, हे काय दोघांचे पाय सारखे आहेत, दोन पैकी एकच येते. आणि हे 1 वजा 3 काय आलं मग, हे वजा 2/5 आलं. वजा कसं का आलं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अधिक वजा वजा होते आणि जे मोठ्या संख्येत चिन्ह आहे त्याला येऊन जाते. तर मोठी संख्या कोणती आहे, -3 आहे, म्हणून इथं -2 येईल. मग उत्तर काय येणार मग -2/5. बघा या पर्यायामध्ये इथं अधिक पण आहे आणि मायनस पण आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला मी हे चुकू नये म्हणून अगोदरच तुम्हाला मी सगळे काही बेसिक नियम शिकवलेले आहेत. उत्तर आलं -2/5.
बघा या ठिकाणी 6चा शून्यवा घात गुणिले 7चा शून्यवा घात गुणिले 8चा शून्यवा घात. मुलांनो, या ठिकाणी काय मुलं काय करतात, सर्व गुणाकार करतात, पण उत्तर चुकते. का चुकते? आपण शिकलेलं आहे कोणत्याही संख्येचा शून्यवा घात उत्तर काय येते? एकच. 100चा शून्यवा घात उत्तर एकच. तुम्ही 8चा शून्यवा घात घ्या, उत्तर एकच. 99चा शून्यवा घात घ्या, उत्तर एकच. ते आपण शिकलेलं आहे. कोणत्याही संख्येचा शून्यवा घात उत्तर काय येते? एकच येते. याचं एक, याचं एक, याचं एक, काय 1 गुणिले 1 गुणिले 1, उत्तर येते 1. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. आता हे इथं भागाकार आहे, नियम काय सांगतो भागाकाराचा? दिलेला जो भागाकार असेल म्हणजे भागाकारात काय होते, जर पाया समान असेल तर वजाबाकी होते. भागाकारात काय होते? पाया समान असेल तर वजाबाकी होते. हे पाया समान आहे म्हणजे सरळ सरळ काय वजाबाकी होते. म्हणजे काय होणार? पाया समान असताना काय होते बघा, हे 6m आहे भागिले 6 वजा 3 आहे आणि हे 5 आहे. लक्षात ठेवा, इथे भागाकार आहे म्हणजे पाया समान असताना भागाकार वजाबाकी होते. म्हणजे काय येणार? हे यम येणार, वजा येणार, हे स्पेशल वजा 3 असणार आहे, बरोबर 5. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल वजा काय घेतलंय? नियमच आहे, दिलेल्या घातांकामध्ये पाया समान असेल आणि त्या ठिकाणी जर भागाकार असेल तर त्यांची वजाबाकी होते. हा तुम्हाला माहित आहे, हे वजा वजा का होते? अधिक होते, होते की नाही? वजा गुणिले वजा का होणार आहे? अधिक होणार. हे तुम्हाला नियम शिकवले अगोदर मी. यम अधिक 3 बरोबर 5. आता हे यम आहे, इथं अधिक आहे, यानं इकडे बाजू बदलला का होणार? वजा होणार. 5 वजा 3 बरोबर काय येणार? हे 2 येणार. पर्याय क्रमांक बी याचे हे उत्तर असणार. आता इकडे बघा, इथं 27 आहे, इथं 3 आहे. मी तुम्हाला सांगितलंय की बाबा काही करून तुम्ही पाया समान करा. तुम्ही पाया समान करणार, तुम्हाला यश मिळालं की तुम्हाला उत्तर मिळून जाते. मला काय करायचं आहे, ह्या 27 आणि हे 3ची मला दोघांचाही पाया समान करायचा आहे. मी या 3ला 27 करू शकत नाही, पण 27ला मी 3 करू शकतो. कसं? मला माहित आहे 3चा घन 27 आहे. संपला विषय, एवढा संबंध विषय खलास. मग काय करणार मी, 3चा घन आणि पुन्हा या कंसाचा काय हा घातांक किती आहे? 3 आहे, बरोबर 3x. आता मला माहित आहे या दोघांचा कसा गुणाकार असतो, काय होणार आहे? 3 गुणिले 3 बरोबर x, 3 त्रिक 9 बरोबर x, x बरोबर 9.
पर्याय क्रमांक ए ह्याचं उत्तर असेल. आता बघा शेवटी हे बघा, बघा इथे वर्ग 3 लिहिले बघा, वर्ग मुळात काय आहे, घनमुळात काय आहे, 125 आहे, घनमुळात 125 आहे. मला परफेक्ट माहिती आहे. आता 125 आणि हे 5 या दोघांचाही मला पाया समान करायचा आहे. मी 125ला 25 करू शकत नाही किंवा 25ला 125 करू शकत नाही. याला एक पर्याय आहे. कसं बघा, तुम्हाला मी सांगितलं यासाठी पोरांनो वर्गमूळ तुम्हाला पाठ असणं खूप महत्त्वाचं आहे. मला माहित आहे, काय माहित आहे, 5चा वर्ग 25 आहे, 5चा घन 125 आहे. संपलं, एवढं कळलं की विषय खलास. मग ह्या 5चा घन काय आहे, 5चा घन 125. म्हणजे उत्तर काय येणार याचं, 5 येणार. आणि कुठल्याही संख्येचा घात काही नसतो याचा अर्थ तो एक असतोच नाही, एक 5चा पहिला घात करायचं नसतं म्हणजे एक असणारच ना तो. याचं किती आलं मग, याचं काय आलं, 5चा वर्ग आणि या कंसाचा पुन्हा काय x आहे, म्हणजे काय होणार आहे, 5चा पहिला घात बरोबर हे 2 हे x येणार. आता मला सांगितलंय मी की या ठिकाणी दोघांचाही पाया समान आहे, हे 5 आहे, हे 5 आहे, त्याला पुन्हा घेऊ नका, सरळ सरळ मांडा, 1 बरोबर 2x. आता लक्षात ठेवा, इथं हे 2 कसं आहे, गुणाकारामध्ये आहे, मग काय करणार, हे बाजू बदलले की काय होणार, हे कुठे येणार, भागाकारामध्ये येणार. तुम्हाला सांगितलं मी, गुणाकाराचा भागाकार, भागाकाराचा गुणाकार, बेरीजची वजाबाकी, वजाबाकीची बेरीज. तुम्हाला शिकवलंय मी, काय शिकवलंय बघा, जर या ठिकाणी वजाबाकी असेल तर इथे बेरीज होते, जर इथं बेरीज असेल वजाबाकी होते, जर इकडे भागाकार असेल तर इकडं गुणाकार होतो, इकडे गुणाकार असेल भागाकार होतो, इथं गुणाकार आहे, गुणाकारात 2 आहे, पुढे काय होणार मग, हे भागाकारात 2 येणार. संपलं. तुम्ही x बरोबर 1/2 असं याला मांडू शकता. पर्याय क्रमांक ए ह्याचं उत्तर आहे. बघा या ठिकाणी 81चा घात 304 आहे,
बघ की नंबर नंबर दे की मग.
256चा घात 304 आहे आणि मायनस 512चा मायनस 203 आहे.
हम्म. नाही बाबा, मला काय माहित नाही एवढं. मी आज ऐकलं होतं बाहेर म्हणजे.
बघा मी तुम्हाला या 1 2 3 गोष्टी थोडंसं सांगतो, पुन्हा पुन्हा शिकवतो. आता इथं शेवटी काय मला 4 आहे, तर मला काही करून तुम्हाला 4 आणायचं आहे. हे कसं आणणार, मला माहित आहे 9चा वर्ग आहे 81, म्हणजे काय होणार हे? 9 गुणिले 9 येणार, बरोबर? 9 9 81. मग मला पुन्हा माहित आहे हे 9 कोणाचा आहे? 3चा वर्ग गुणिले 3चा वर्ग. 3 त्रिक 9 9 9 9 9 किती? 81 येते. मला माहित आहे या दोघांचे तर काय होईल? समान आहे ना, 3चा 4 येते. म्हणजे हे 3 चा चौथा घात हे आणि हे तिघं बी सारखे आहे.
इकडे शिवाजी विद्यापीठात.
पण मला घेताना मला 3चा चौथा घात घेणार, का घेणार? कारण इथं 4 आहे, हे 4 4 कटून जाणार, म्हणून मी हेच घेणार.
हा, बरोबर की.
आता बघा मी हे घेणार, का घेणार मी?
चालते.
कारण मला माहित आहे 81 कितीचा आहे, 9चा वर्ग आहे, 9 कितीचा वर्ग आहे, 3चा वर्ग आहे, 3चा वर्ग गुणिले 3चा वर्ग पाया समान आहे, इथं घाताची बेरीज होते.
काय मी
मग मी इथं मांडणार 3चा चौथा घात बरोबर 3/4 होणार.
झालंय म्हणजे बऱ्यापैकी झाले. एक हे झाले.
तुम्हाला माहित आहे आता हे काय करणार, हे गुणाकार वरी हे कटलं आणि हे कटलं, काय उरलं मग 3चा तिसरा घात.
जिल्हा परिषद.
थोडं थोडं बघत जा, 3चा घन 27 येते, पर्याय कुठं आहे? 1. पुन्हा हे बघूया, 256 आहे, 256 कायचा वर्ग आहे सांगा बरं, कितीचा वर्ग 256? हा वर्ग सांगा मला.
होय, ती शाळा आहे की.
16, बरोबर आहे, लक्षात ठेवा. मला माहित आहे 16चा वर्ग 256 आहे. पण पोरांनो मी जरी हा 2 घेतला तर ऍडजस्टमेंट होईल काय? होणार नाही. मला माहित आहे की पुन्हा अवयव पडतात कसे, 4चा वर्ग गुणिले 4चा वर्ग, 16 गुणिले 16, कळलं? या दोघं माहित आहे पाया समान आहे, घाताची बेरीज होते 4चा चौथा घात. मग मी हा घेतला काय, हा घेतला काय, हा घेतला काय, तीन बी सारखेच. पण इथं पोरांनो 4 आहे, मला 4 कटवायचा आहे, मला फक्त ऍडजस्टमेंट हवी. मग काय करणार मी, 4चा चौथा घात इथं काय होणार, गुणिले हे 3/4 होणार. हे कटलं हे कटलं, 4चा तिसरा घात. काय होते, 4चा घन म्हणजे काय आहे तुम्हाला माहित आहे, 4 गुणिले 4 गुणिले 4 किती येणार हे 64, पर्याय क्रमांक 1. आता हे बघा 512, इथं 3 आहे मुलांनो, तर 512 कोणत्या संख्येचा घन आहे सांगा? 2चा घन किती आहे? 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन
256. 212.
हा 7चा घन
2.
हे 8चा घन आहे. 512 कितीचा घन आहे? 8चा घन आहे. म्हणजे आपण 8चा घन असं जरी मांडलं तरी 512 येऊन जाते. मग आता या ठिकाणी इथं घन आहे, 3 आहे, इथे 3 आहे, मग हेच मांडायचं. 8चा घन मायनस 203, मायनस आहे काय ते? का बरं मायनस आहे काय? मायनस आहे, असं काय फरक पडणार, लक्षात ठेवा. मग तुम्हाला माहित आहे हे 3 कटलं, हे 3 कटलं, 8चा मायनस 2 उरला. काय होणार हे? 8 8 64 संपलं. आता मध्ये मायनस 2 आहे, मायनस 2 असल्याने काही फरक पडणार तुम्हाला मी सांगितलेलं आहे. 8 8 64 उत्तरेस येणार. आता बघा हे शेवटचं बघा, 5चा पहिला घात गुणिले 5चा पाचवा घात आणि आता हे काय कंसाचा 305वा घात आहे आणि या पूर्ण ह्या कंसाचा अजून 10ची तिसरा घात आहे. मग किती मोठं झाले, पण याचं काय असतं टेन्शन घ्यायची गरज नाही, सोपं आहे, येऊन जाते. बघा 5चा पहिला घात म्हणजे एकच येते, 5चा पाचवा घात आणि हे कटून गेलं, काय आलं मग हे 5चा तिसरा आला. याच्या कंसाच्या बाहेर काय आहे 10चा 3 आहे. मग तुम्हाला माहित आहे हे बी कटून गेलं, किती आलं 5चा 10वा आला. अशा प्रकारे पोरांनो हे सोडवायचं आहे, असं काय एवढं अवघड नाही. अशा पद्धतीनं हे सोडवा, तुम्हाला येऊन जाते. अशा पद्धतीनं आपण घातांक याविषयी सविस्तर ते उदाहरणासकट माहिती पाहिलेली आहे. थोडे इकडे बघा, हे तुम्हाला मी डायरेक्ट मायनस 8 8चा मायनस दुसरा घात डायरेक्ट मी 64 कसं घेतलं हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलं नव्हतं, मला सांगतो मी कसं घेतलंय. कारण मुलांना याच्यावर काय आहे भागिलेमध्ये 1 आहे, म्हणजे काय आहे 8 मायनस दुसरा घात वर 1 आहे, 1 भागिले 8चा मायनस 2 घात असं होतं. हे मी डायरेक्ट नाही म्हणून समजून डायरेक्ट करून दाखवलेलं आहे, पण इथं घेणं बंधनकारक होतं. इथं काय करायचं बघा, हे तुम्हाला माहित आहे 1 8 8चा मायनस दुसरा घात आहे, जेव्हा आपण इथं कन्वर्ट करू 8चा प्लस घात होते, मग 8चा प्लस घात हा डायरेक्ट 64 होते. हे थोडं तुम्हाला सांगायचं राहिलं होतं, पुन्हा लक्षात ठेवा. याच्यावर काही नाही म्हणजे काय एक आहे बघा इथं, नाही म्हणजे इथं आधीनच आहे ऑलरेडी. याचं जेव्हा आपण व्यस्त करू त्यावेळेस हे काय होणार, हे मायनस प्लस होणार. हे थोडं राहिलं होतं, पुन्हा लक्षात ठेवा.